शेतकऱ्यांच्या शिवारातून यंदा उठलेली मेहनतीची परंपरा आता बाजारपेठेमध्ये सुवर्ण क्षणात परावर्तित होताना दिसत आहे. दीर्घकाळ भावघटीचा सामना केल्यानंतर अखेर वाटाण्याच्या दरात झपाट्याने वाढ झाली आहे. वाटाण्याला दहा किलोला सहाशे पन्नास ते नऊशे पर्यंतचा बाजारभाव मिळाला आहे. बाजारामध्ये मागणी प्रचंड तर पुरवठा मर्यादित या समीकरणामुळे वाटाण्याचे भाव कडाडत आहे आणि शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर हसू फुलले आहे. वाढत्या दरांमुळे शेतकऱ्याच्या कष्टाला प्रत्यक्ष मोबदला मिळत असून गेल्या काही हंगामामध्ये देखील झालेले जे नुकसान आहे ते काही प्रमाणात भरून निघण्याची शक्यता आहे. व्यापाऱ्यांची देखील खरेदी वाढली असून बाजारपेठेमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. अनेक मंडईमध्ये दर दिवसेंदिवस चढत आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या हातामध्ये अधिक नफा येत आहे. या भाववाढीमागील मुख्य कारण म्हणजे हवामानातील अनियमितता, मर्यादित उत्पादन आणि मागणीतील अचानक वाढ. उद्योग क्षेत्रातही वाटाण्याची मागणी प्रचंड वाढत असल्याने बाजारामध्ये सकारात्मक हालचाल दिसत आहे. शेतकऱ्यांसाठी हा केवळ एक आनंदाचा नाही तर भविष्यातील पीक योजनेसाठीची प्रेरणा ठरत आहे. जर अशीच परिस्थिती कायम राहत असेल तर शेतकऱ्यांच्या अर्थव्यवस्थेला एक प्रकारे चालना मिळेल असे म्हणायला वावगं ठरणार नाही. वाटाण्याचा हा सुवर्ण क्षण केवळ शेतकऱ्यांसाठीच नाही तर संपूर्ण कृषी क्षेत्रासाठी उत्साहवर्धक आहे. धन्यवाद.